राम राम मंडळी, NextGen Farming मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज अकोटवरून शेतकरी आले होते टोमॅटोच्या रोपाचं सॅम्पल घेऊन. जे टोमॅटोच्या झाडाचं त्याच्यावर नेमॅटोड आला होता आणि खाली मुळांवर गाठी साचल्या होत्या. म्हणजे वरतून जर सरळ सरळ पाहिलं तर सरळ सरळ नेमॅटोडचाच इफेक्ट आहे, पण त्यांना जिवंत नेमॅटोड पाहिजे होते. त्यामुळं म्हटलं ते सॅम्पल घेऊन या. वडिलांनी त्यांना बोलवलं होतं, ते त्यांचं सॅम्पल आणलं, गजूबाईकडे दिलं धुवायला. अशा गाठी बनतात टोमॅटोच्या मुळांवर नेमॅटोडमुळे. सॅम्पल चांगल्या प्रकारे वॉश केलं. यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की नेमॅटोड कसा पाहायचा, म्हणजे दाखवणार आहे आणि त्याच्यावर उपाय बी सांगणार आहे. त्याच्यानंतर ज्या गाठी असतात त्या अशा क्रश करून घ्याव्या लागतात. मुळांच्या ज्या गाठी बनतात नेमॅटोडमुळं, मोठमोठ्या गाठी बनतात, जशा सोयाबीनवर गाठी असतात तशा त्याला क्रश करून घ्यावं लागतं, म्हणजे त्याला असं चेंदून घ्यावं लागतं. अशा त्या गाठी सरळ सरळ दिसतात आपल्याला, अशा गाठी असतात त्याच्यावर. आणि त्या गाठी क्रश करून घेतल्यानंतर आपल्याला पुढे ते फिल्टर पेपरनं गाळून घ्यायचे असतात. आता हे मी गजूभाईला ट्रेन करून दिलंय, तो सर्व कामं करून घेतो. अशा प्रकारे क्रश करून फिल्टर पेपरनं ते सोल्युशन गाळून घ्यायचं. क्रश केल्यानंतर त्याच्यात नेमॅटोड उतरतात. खरं म्हणजे नेमॅटोड पाहण्यासाठी 24 घंटे असतात, क्रश करून त्याला 24 घंटे ठेवायचं असतं, पण तेवढा वेळ त्याच्याकडे नव्हता. त्यामुळे त्यानं क्रश करून एक जरी नेमॅटोड दिसला तरी बा सक्सेस झाला, शेतकऱ्यांना बघता आला. तर अशा प्रकारे बघा त्याच्यात बारीक नेमॅटोड दिसतोय तो बघा, पायपासारखा सुईसारखा हे. हे अशा प्रकारे मुळांवर टोमॅटोच्या गाठी असतात आणि त्याच्यामध्ये असे जिवंत नेमॅटोड असतात. मायक्रोस्कोप ॲडजस्ट करताना प्रॉब्लेम येतो कधी कधी. हे बघा असे आता त्याच्यामध्ये दिसायला लागेल. एक पूर्ण व्हिडिओ मी शेवटी दिलाय बघा. हे ट्रान्सपरंट असतो नेमॅटोड आणि जंतासारखा कृमीसारखा असतो, तर तो शेवटी मिळाला. आणि आता याच्यावर नियंत्रण म्हणजे तुम्हाला कोचून तुम्ही खालून सोडू शकता, trichoderma sudomonas चं कल्चर करून तुम्ही सोडू शकता. हे झालं बायोलॉजिकल कंट्रोल. आणि वेलम प्राईम आहे तर बायरचं वेलम प्राईम जर सोडलं टोमॅटोला तर 6 महिन्यापर्यंत वेलम प्राईम आपल्याला कंट्रोल देऊ शकतं. तर अशा प्रकारे टोमॅटो च्या मुळांमध्ये असा जिवंत नेमॅटोड असतो, तो आयसोलेट केला जातो. त्याला वेळ लागतो पण आयसोलेट करायला. शेवटी मग तो आयसोलेट झालाय. हा माझ्याकडे थोडा जुना व्हिडिओ होता, हा मी इथे अटॅच केलाय. सुरुवातीला तुम्ही जे बघितले सेम असाच नेमॅटोड होता. थोडं जर त्याला ठेवलं जास्त वेळ तर मग जास्त प्रमाणात नेमॅटोड बाहेर येतात. तर शेतकरी मित्रांनो, जर नेमॅटोडमुळे नुकसान होत असेल तर त्याच्यावर वेळीच कंट्रोल करा. तुमच्या शेतावर नेमॅटोड असेल तर त्याच्यावर कंट्रोल नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इतर शेतकऱ्यांना कळू द्या की नेमॅटोडचं लक्षण काय असतं, मुळांवर कशा गाठी बांधतात आणि कसा दिसतो. धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.